नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी मतदारसंघात परिवर्तन होणार की पुन्हा एकदा भाजपला विजय मिळवता येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दिंडोरी मतदारसंघात विद्यमान खासदार भारती पवार यांना कुणाचं आव्हान आहे? त्यांचा विजय किती सोपा आणि किती खडतर आहे? राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा असूनही यश का नाही? तिथल्या कोणत्या समस्या अजूनही सुटलेल्या नाहीत? या मुद्द्यांचा आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील लढती आता निश्चित झाल्यात. भाजपकडून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार या पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात आहेत, तर त्यांना आव्हान दिलंय ते पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून भास्कर भगरे यांनी. भास्कर भगरे हे माजी जिल्हा परिषद सदस्य असून पेशाने ते शिक्षक आहेत. त्यामुळे मंत्री आणि डॉक्टर विरुद्ध शिक्षक अशी लढत दिंडोरीमध्ये होणार आहे. दिंडोरी भागात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे बारामतीनंतर सर्वात सुरक्षित म्हणून दिंडोरी मतदारसंघाकडे पाहिलं जातं. असं असलं तरी आजवर राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा खेचून आणता आलेली नाहीये. यंदा शरद पवार गटाला अनुकूल स्थिती असल्याचं दिसतंय, पण ही भावना मतांमध्ये परावर्तित होणार का हेही पाहावं लागेल. केंद्रात सत्ता नाही, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर लढणं शक्य होणार नाही. पण पवारांच्या राष्ट्रवादीसाठी मविआतील घटक पक्ष आणि स्थानिक पदाधिकारी यांची भक्कम साथ ही भास्कर भगरे यांची जमेची बाजू आहे. डॉक्टर भारती पवार यांना पंतप्रधान मोदी यांनी दोन वर्षांपूर्वी मंत्रिमंडळात सामावून घेतलं. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री असलेल्या पवारांकडे आदिवासी कल्याण विभागाची जबाबदारीही देण्यात आली. त्यामागे इथल्या आदिवासी वोट बँकेचा विचार करण्यात आलाय. गेल्या निवडणुकीतलं चित्र पाहिलं तर डॉक्टर भारती पवार या भाजपकडून निवडणूक रिंगणात होत्या. त्यांना पाच लाख सदुसष्ट हजार चारशे सत्तर मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे धनराज महाले यांना तीन लाख अडुसष्ट हजार सहाशे एक्क्याण्णव मतं मिळाली होती. त्या पाठोपाठ माकपच्या जे पी गावित यांना एक लाख नऊ हजार पाचशे सत्तर मतं मिळाली होती. या दोघांचाही इथं पराभव झाला होता. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या दिंडोरी, येवला, निफाड आणि कळवण या विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचं प्राबल्य आहे. तर नांदगाव शिवसेना शिंदे गटाकडे आणि चांदवडमध्ये भाजपची चलती आहे. महायुती म्हणून छगन भुजबळ आणि सुहास कांदे यांची साथ मिळाली तर भारती पवार यांचं पारडं जड होऊ शकतं. डॉक्टर पवार यांच्या समोरची आव्हानं कोणती आहेत तेही एकदा पाहूया. कांदा निर्यात बंदीसह केंद्रातील सरकारची शेतीबाबतची धरसोड वृत्ती, आदिवासींच्या समस्या, कामाअभावी भारती पवारांना वैयक्तिक छाप उमटवण्यात आलेलं अपयश, तसंच महायुतीमधील शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं सोयीचं राजकारण याचा भारती पवार यांना फटका बसू शकतो. मतदारसंघातील प्रश्नावर एक नजर टाकूया. कांदा निर्यात बंदीसह शेतीचे प्रश्न, आदिवासींच्या वनजमिनींचा वाद, नाशिक दिंडोरी कळवण रस्त्याचं रखडलेलं रुंदीकरण, खराब रस्ते, रेल्वे थांबे, मनमाड इंदूर रेल्वे चौपदरीकरण, चेन्नई सुरत महामार्गाचं भूसंपादन असे अनेक प्रश्न दिंडोरी मतदारसंघात आहेत. पायाभूत सुविधा आणि आरोग्याच्या समस्या या देखील इथं कळीचे मुद्दे ठरणार आहेत. दिंडोरी मतदारसंघातून कुणी प्रतिनिधित्व केलं, इथं कुणाचा दबदबा आहे तेही पाहूया. मूळ जनता दलाचा दबदबा राहिलेला आधीचा मालेगाव मतदारसंघ दोन हजार आठच्या पुनर्रचनेत दिंडोरी मतदारसंघ म्हणून अस्तित्वात आला. तेव्हा मूळचे काँग्रेसचे हरिश्चंद्र चव्हाण दोन हजार चार मध्ये कमळाच्या चिन्हावर निवडून आले. त्यांनाच दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्येही संधी मिळाली आणि ते जिंकूनही आले. पण दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं चव्हाण यांना डावलून माजी मंत्री ए टी पवारांच्या स्नुषा डॉक्टर भारती पवार यांना संधी दिली. त्या तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या. त्या इथे पहिल्या महिला खासदार आणि नंतर मंत्री झाल्या. थोडक्यात काय तर भाजपची दिंडोरी मतदारसंघात आयात उमेदवारांवरच आजपर्यंत भिस्त राहिल्याचा इतिहास आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसला भास्कर भगरे यांच्या रूपानं ही जागा विजय खेचून आणण्याची संधी निर्माण करतीये. या सगळ्यात माकपची भूमिकाही महत्वाची राहणार आहे. माकपचे माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या रूपानं इथं माकपचा मोठा दबदबा राहिलाय, कारण ते सहा वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यांना मिळणारा पाठिंबाही महत्वाचा मुद्दा असणार आहे. त्यामुळे भारती पवार की भास्कर भगरे यामध्ये कोण बाजी मारणार हे या निवडणुकीत समजून येईल. त्यामुळे भारती पवार की भास्कर भगरे यापैकी कोणाला मतदार आपली पसंती